उम्मत की खिदमत फाउंडेशन राजुरी यांच्या समन्वयानं भारत सरकारच्या उम्मीद पोर्टलवरील वक्फ संस्थांच्या नोंदणीविषयी जिल्हा वक्फ कार्यालय पुणे यांच्या माध्यमातून जुन्नर, आंबेगाव, खेड तालुक्यातील वक्फ संस्थांसाठी मार्गदर्शन कार्यशाळा शनिवार दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता हॉटेल टकसन, नारायणगाव एस टी स्टँड समोर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सर्व संबंधित वक्फ संस्थांच्या विश्वस्त आणि पदाधिकारी यांनी अवश्य उपस्थित राहावं अशी नम्र विनंती करण्यात येत आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट अहमद खान पठाण, सदस्य, वक्फ बोर्ड, महाराष्ट्र राज्य आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय श्री जुनेद सय्यद, मुख्य कार्यकारी अधिकारी, वक्फ बोर्ड, महाराष्ट्र राज्य हे उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर सहाय्यक मार्गदर्शक म्हणून श्री सोहेल सय्यद, जिल्हा वक्फ अधिकारी, पुणे जिल्हा. त्याचबरोबर श्री अदनान सिद्दीकी, मास्टर ट्रेनर, वक्फ बोर्ड, श्री जिया उर रहमान शेख, मास्टर ट्रेनर, वक्फ बोर्ड हे देखील उपस्थित राहणार आहे. कार्यशाळेसाठी येणाऱ्या प्रत्येक वक्फ संस्थेनं सोबत संगणक तज्ज्ञ व्यक्ती घेऊन यावं. आपल्या नोंदणीकृत वक्फ संस्थेची आवश्यक कागदपत्र सोबत आणावेत. कार्यशाळेत महत्त्वाची माहिती नोंद करण्यासाठी लेखन साहित्य अर्थात वही आणि पेन सोबत आणावेत. सदर कार्यशाळेत शासनाच्या उमेद पोर्टलवरील नोंदणी संबंधित मार्गदर्शन होणार आहे. प्रत्येक वक्फ संस्थेसाठी उमेद पोर्टलवर संस्थेची नोंदणी दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत करणं बंधनकारक आहे. सदर कार्यक्रमाचे समन्वयक आहेत गुलाब नबी जोहरा युनुस शेख, चीफ प्रमोटर, उम्मत की खिदमत फाउंडेशन, विशेष कार्यकारी अधिकारी, माजी मंत्री, मृदा व जलसंवर्धन. संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव सदुसष्ट एकोणऐंशी बहात्तर सत्याऐंशी तसेच अठ्ठ्याण्णव बावीस एकोणऐंशी बहात्तर सत्याऐंशी. कार्यक्रमाचे मुख्य नियोजक आहेत मेहबूब हाजी नजमुद्दीन काझी, संयोजक आहेत शाकीर चौगुले, वाजिद इनामदार, अब्दुल मुबीन शेख. त्याचबरोबर मुख्य मार्गदर्शक आहेत डॉक्टर रफिक मोकाशी. नारायणगावहून मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, जुन्नर.